मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष निर्माण झाला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून केली जात आहे. मनोज जरांगे ओबीसीमधूनच आरक्षण घेण्याच्या मागणीवर ठाम असून ओबीसी समाजाकडून या मागणीला विरोध केला जात आहे. अशातच ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना पुन्हा एकदा इशारा दिलाय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणं शक्य नाही, मराठा समाजाने वेगळं आरक्षण घ्यावं असे छगन भुजबळ म्हणाले. गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेमध्ये आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे ही मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली, परंतु या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध केला आहे. सगळे सोयऱ्याच्या निर्णयाबाबत राज्य सरकारने देखील ठोस असा निर्णय अजून देखील दिलेला नाही. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना 288 पैकी 8 उमेदवार निवडून आणून दाखवा असे आवाहन केले आहे. सरकारने जर आरक्षण दिले नाही तर 288 उमेदवार आम्ही उभे करणार असे मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. यावर छगन भुजबळ म्हणाले की आधी 88 उमेदवार उभे करा आणि त्यामधून 8 उमेदवार निवडून दाखवा, निवडणुकीच्या मैदानात या आणि लढून दाखवा असे छगन भुजबळ म्हणाले. छगन भुजबळ यांच्या आव्हानाला मनोज जरांगे कशा प्रकारे उत्तर देता हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.